बनपुरीत गंजी पेटवण्याचे सत्र, शेतकरी चिंतेत. 2 दिवसात शिवारातील वस्तीवरील कडबा व गवताच्या 5 गंजीसह ऊसही अज्ञाताने पेटवला. ढेबेवाडी विभागातील बनपुरी येथे गवत आणि कडब्याच्या गंजी रात्रीच्या सुमारास पेटवण्याचे सत्र अज्ञातांकडून सुरू आहे. आत्तापर्यंत 5 गंजी अज्ञाताने पेटवल्या असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी वेळेवर आगीवर नियंत्रण मिळवल्याने सुदैवाने आजूबाजूची घरे तसेच जनावरांची शेड बचावली आहेत. पीठगिरणीच्या एका शेडलाही आगीची झळ पोचली आहे. या प्रकाराने बनपुरी व परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांमध्ये काळजीचे वातावरण आहे. बनपुरी गावच्या परिसरात शेतवस्ती वाढायला लागली असून जनावरे आणि पीक राखणीसाठी शेतकरी रात्री वस्तीवरच मुक्कामी थांबत आहेत. बनपुरी ते भालेकरवाडी रस्त्यालगतच्या शेतवस्तीवर गंजी पेटवून देण्याचे प्रकार अज्ञातांकडून सुरू आहेत. जनावरांच्या चाऱ्यांची पावसाळ्यापर्यंतची तरतूद म्हणून विकत आणलेल्या कडबा व गवताच्या गंजी पेटवण्याचा प्रकार सलग 2 रात्री घडल्याने शेतकरी काळजीत आहेत. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास संतोष पवार यांच्या जनावरांच्या शेडजवळील 2 गंजींना आग लावल्याने सुमारे 5000 पेंढ्या जळून खाक झाल्या. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशीही रात्रीच्या सुमारास तेथील अरविंद पवार यांनी पीठगिरणीजवळ रचून ठेवलेल्या गंजींना रात्री 8:30च्या सुमारास अचानक आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी पाण्याचा मारा करून आग नियंत्रणात आणली. आगीत गवताच्या गंजी तर खाक झाल्याच, शिवाय गिरणीच्या शेडचा दरवाजाही जळाला. ग्रामस्थांच्या प्रसंगावधानाने गिरणी तसेच आजूबाजूची घरे बचावली. याच दरम्यान तेथून काही अंतरावर असलेल्या परशुराम पाटील यांच्या जनावरांच्या गोठ्याजवळ रचून ठेवलेल्या गवत व कडब्याच्या गंजीने पेट घेतल्याचे ग्रामस्थांना दिसल्याने मदतीसाठी ते तिकडे धावले. तत्पूर्वी परशुराम पाटील यांनी बोर सुरू करून आग नियंत्रणात आणली होती. वेळेत आग आटोक्यात आणल्याने गोट्यातील सुमारे 15 जनावरे, जीप, शेड बचावले. दरम्यान याच ठिकाणी मोहन पाटील यांच्या शेतातील बियाणांसाठी विकलेला ऊसही काही प्रमाणात आगीत जळाला आहे. ढेबेवाडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण दाईंगडे यांच्या मार्गदर्शनानुसार येथील पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन माहिती घेऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली, तसेच काही सूचनाही केल्या. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आंबोड्यावरनं 2 टेलर कडबा आणला होता. जवळजवळ 20,000 रुपये त्याला येणं देणं, कडबावाल्याचे देणं असा खर्च झाला. पण अज्ञात इस्मानं परवा रात्री बबन पवार म्हणून आहे, त्यांची एक गंज जळली. ती कट्टीची गंज होती, 2 टेलर आणि ह्यो 2 टेलर कडबा एक महिना पण अजून झालेला नाही. गंज बीज लावलेली होती. अज्ञात इस्मानं 8:30 8:45च्या दरम्यान कोणीतरी ते पेटवला. आपली 10-12 म्हणजे 12-13 जनावर आहे, मोठी एक 10 आहेत, बारकी 3-4 आहेत. तर हे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हे काल ह्याच टायमिंगला एक 5 मिनिटाचा गॅप असताना काका पवार म्हणून आहे, त्याची एक डोंगराची कट होती, 200-250 कट असेल, ती कट पण जळली. दोन्हीत मिळून अंतर अर्धा किलोमीटर आहे. आणि बबन पवाराची जळली परवा दिवशी, त्याचं अंतर फक्त 2-1 मिनिटवर, म्हणजे इथून तो सरळ त्याची गंज दिसती, गंजीजवळ उभं राहिल्यानंतर. तर अशा पद्धतीची हानी झाल्यामुळं शेतकरी वर्गात जनावरं कशी आपण संचय साठा केलेली जर आपली चारा जर अशा प्रकारे नासधूस होत असला तर शेतकरी वर्ग मोठ्या चिंतेत आहे. तर याची शासनानं किंवा पोलीस स्टेशननं वेळेत दखल घेऊन योग्य ती कारवाई करून शेतकऱ्यांना सहकार्य करावं.